Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
हे उत्स्फूर्त मतदान आहे. लोकांना मतदानासाठी जे काही लांबून आलेले आहेत, मुंबई महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यातून जे जे आपले स्थानिक मतदार आहेत ते मोठ्या संख्येने येत असताना दिसत आहे. सकाळी सात वाजल्यापासूनच लोकांचा कौल मतदानाच्या मतदान केंद्राकडे आहे, गर्दी होत असताना दिसत आहे. मला विश्वास आहे की जास्तीत जास्त मतदान हे कमल चिन्हाला आज होईल. मला आशीर्वाद मोठ्या प्रमाणामध्ये लोक देतील. मला परत एकदा पाच वर्ष सेवा.
आपण किती मताधिक्य घ्या, काय सांगाल?
ते आता अवघ्या बहात्तर तासासाठी थांबा, मग तुम्हाला अधिकृत आकडा कळेल. पण एवढं जो काय उत्साह आज मतदारांच्या चेहऱ्यावर दिसतोय ते निश्चित पद्धतीने मला विश्वास आहे की मला तिसऱ्यांदा संधी लोक देण्यासाठी सज्ज आहे.
साहेब, आपण आज भगवा पेहराव केलाय, काय सांगाल?
हिंदू राष्ट्रामध्ये भगवाच घालायचा असतो.